या ठिकाणी माझे मित्र धम्मानंद शिरसाट, मी आजही शिकत आहो, यांच्याकडून काहीतरी शिकत आहो आणि आपल्यामधील सर्वच कलाकारांमधून शिकायला मिळते, म्हणून गात आहोत. दिन महीने साल नहीं, दिन महीने साल नहीं, सदियां तलाश करता हूँ. ये जो मेरी प्यास है, मैं नदियां तलाश करता हूँ. लोग तो दिखाते हैं, लोग तो दिखाते हैं खूबियां अपनी अपनी, मगर मैं अपने आप में कमियां कमियां तलाश करता हूँ.
मगर मैं अपने आप में कमियां तलाश करता हूँ.
या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व कलाकारांच्या पायाची मी एक धूळ आहे. माझ्याकडून काही चुका होतील, मला दुरुस्त करून द्याल एवढी अपेक्षा बाळगतो आणि गीताला सुरुवात करतो. निरंजनीच्या, निरंजनीच्या तीरावरती पिंपळ वृक्षाखाली सिद्धार्थाला बोधी मिळाली, उषा ही हर्षित झाली. वसुंधरा ही, वसुंधरा ही वदिली नभा, बुद्ध जगाचा वाली, हो, बुद्ध जगाचा वाली.
हो, बुद्ध जगाचा वाली, हो, बुद्ध जगाचा वाली.